श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. प्रथम आपल्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण येत्या शनिवारी जी अमावस्या आहे म्हणजे शनी अमावस्या, ही वर्षाची शेवटची अमावस्या आहे. तर या दिवशी आपण कोणत्या सेवा करायच्या, काय उपाय करायचे हे बघणार आहोत. तर आता या वर्षाची शेवटची अमावस्या आणि ती पण शनी अमावस्या शनी अमावस्या आलेली आहे. म्हणजे आपण शनिवारी येणाऱ्या अमावस्याला शनी अमावस्या म्हणतो आणि सोमवारी येणाऱ्या अमावस्याला आपण सोम अमावस्या म्हणतो. आणि ह्या दोन अमावस्या ह्या म्हणजे मोठ्या अमावस्या मानल्या जातात आणि म्हणजे खूप ह्या अमावस्याच्या दिवसांना खूप महत्त्व असतं. आता आपलं कसं असतं की अमावस्या म्हटली ना की आपण एकदम म्हणजे घाबरूनच जातो. खूप लोक घाबरून जातात, इकडे जायचं नाही, तिकडे जायचं नाही, बाहेर जायचं नाही. तर असं खरंच काही नाही. उलट अमावस्याचा दिवस जा अमावस्याचा दिवस जो असतो ना तर तो आपल्या घरातली जी नकारात्मक ऊर्जा आहे ना तर ती आपण ह्या दिवशी बाहेर काढली पाहिजे. आता मला सांगा, दिवाळीचा सण लक्ष्मीपूजन देखील अमावस्याच्या दिवशीच असतं, म्हणजे अमावस्याचा दिवस काय वाईट नाहीये. आता म्हणजे ह्या दिवशी अमावस्या ही शुक्रवारी चालू होती, तर ती माझ्या ती रात्री अठ्ठावीस तारखेला रात्री सात वाजून छप्पन्न मिनिटांनी चालू होती. तर म्हणजे आपलं कसं असतं की जे सूर्याने बघितलेली असते ना तर ती अमावस्या आपण हे करतो. तर ही अमावस्या म्हणजे शनिवारची आहे आणि त्याच्यानंतर ह्याच दिवशी सूर्यग्रहण देखील आहे. पण सूर्यग्रहण आपल्या म्हणजे भारतामध्ये दिसणार नाही, तर त्याच्यामुळे त्याचं काही टेन्शन नाही आपल्याला. तर आता आपण बघूया की अमावस्याच्या दिवशी आता काय करायचं आपण. तर आता सगळ्यात आधी तुमचं घर कितीही स्वच्छ असू द्या तरी देखील तुम्ही वरवर फक्त झाडू मारून तू आपल्या घरातले जाळे हे काढायचे आहे. त्याच्यानंतर आपल्या घरातले फॅन स्वच्छ करायचे आहे. म्हणजे एकंदरीत काय की आपण घर स्वच्छ करायचं आहे अमावस्याच्या दिवशी. आणि फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद, थोडंसं जाडं मीठ, त्याच्यानंतर थोडंसं गोमित्र आणि हळद टाकायची, मीठ टाकायचं, गोमित्र टाकायचं आणि दोन थेंब आपण लिंबू म्हणजे लिंबाचा रस टाकायचा दोन थेंब. तर आपण ह्या गोष्टी टाकून आपली फरशी ही स्वच्छ करून घ्यायची आहे अमावस्याच्या दिवशी. आता त्याच्यानंतर आपला जो मुख्य दरवाजा आहे तर तो मुख्य दरवाजा आपण स्वच्छ पुसून घ्यायचा आहे आणि आपल्या मुख्य दरवाजावर हळद, कुंकू आणि गोमित्र हे मिक्स करून स्वस्तिक आणि शुभ लाभ काढायचा आहे. त्याच्यानंतर आपला जो मुख्य दरवाजाचा उंबरठा आहे तर त्या उंबरठ्यावर आपण हळदीचं लेपन करायचं आहे. त्या उंबरठ्याची आपण पूजा करायची आहे.
आता हे झालं तर त्याच्यानंतर आपण काय करायचं की देव देवांना पण ह्या दिवशी आपण पंचामृतनी देव स्वच्छ करून घ्यायचे, देवांना पंचामृतनी आंघोळ घालायची आहे. आणि याच्यानंतर आपला जो किचन ओटा आहे ना, तर ह्या किचन ओट्यावर आपलं व्हेज नॉनव्हेज दोन्ही देखील आपण करत असतो. तर ह्या दिवशी आपण काय करायचं, आपला किचन ओटा हा घासून काढायचा, गॅस आपला घासून काढायचा, म्हणजे हे स्वच्छ करून घ्यायचं गॅस आणि किचन ओटा. आणि त्याच्यानंतर आपण जी आपली किचन म्हणजे आपली गॅसची समोरची जी भिंत असते ना, तर त्या भिंतीवर देखील आपण स्वास्तिक काढायचं आहे. त्याच्या साईडनी दोन रेषा, उभ्या रेषा ओढायच्या आहे, खालून वरच्या साईडनी त्या रेषा ओढायच्या असतात. आता हे झाल्यानंतर आपण आपली गॅसची देखील ह्या दिवशी पूजा करायची आहे. हळदी कुंकू, अक्षदा, फुलं व्हायचे. त्याच्यानंतर आपल्या गॅसला आपण धूपदीप दाखवायचा. आता आपण हे झालं. आता त्याच्यानंतर आपल्याला सेवा काय करायच्या, आता ह्या दिवशी आपण कालभैरवाष्टकचं पठण करायचं, मारुती स्तोत्राचं पठण करायचं. आणि ह्या आपण अमावस्याच्या दिवशी मारुतीच्या मंदिरात जायचं आणि शनी महाराजांच्या मंदिरात जाणं चुकवायचं नाही. म्हणजे कोणाला श साडेसातीचा त्रास असू किंवा नसू, तर ह्या दिवशी आपण शनी महाराजांच्या मंदिरात जायचं आणि मारुतीच्या मंदिरात जायचं. त्याच्यानंतर आपण मारुती स्तोत्रम म्हणायचं, भीमरूपी महारुद्रा मारुती स्तोत्रम आपल्या देवांसमोर देव्हाऱ्यासमोर बसून म्हणायचं आहे. आपली देवपूजा जी नित्यसेवा वगैरे आहे हे आपण करून घ्यायचं आहे. आता ह्या दिवशी पितरांच्या सेवेला देखील खूप महत्त्व आहे. म्हणजे बघा, आपल्या नित्यसेवेच्या ग्रंथामध्ये पितृस्तुती स्तोत्र आहे, तर हे स्तोत्र खरं तर दररोज वाचायला पाहिजे, पण नाही शक्य होत हे, तर किमान आपण अमावस्याच्या दिवशी तरी ते स्तोत्र हे वाचलं पाहिजे. कारण की अमावस्याचा दिवस हा पितरांना समर्पित असतो, म्हणजे की पितरांसाठी सुद्धा हा दिवस खूप महत्त्वाचा असतो. आणि आता दुसरं म्हणजे काय की आपण बिना मिठाचा पांढरा भात करायचा आणि तो भात आणि दही, म्हणजे दही भाताचा नैवेद्य हा आपण दुपारी बारापर्यंत आपल्या गच्चीवर किंवा बाल्कनीत, म्हणजे जिथे कावळे येत असेल ना, तर तिथे आपण तो नैवेद्य ठेवायचा आहे, म्हणजे तो आपल्या पितरांसाठी असतो. आता त्याच्यानंतर अमावस्याच्या दिवशी दान धर्म करायला खूप महत्त्व आहे. म्हणजे आता बघा, शक्यतो सिटीत काही म्हणजे एवढं येत नाही, पण गावाकडे अमावस्या मागणारे लोक येतात बघा ह्या दिवशी. आपल्या इकडे जरी येत असेल ना, तर ह्या दिवशी आपण त्यांना अमावस्या दिली पाहिजे. म्हणजे काय की आपण त्यांना तेल, मीठ, पीठ, कांदे कांदे मिरच्या किंवा मग डाळी असतात, कडधान्य, तर आपण ह्या गोष्टी त्यांना दान दिल्या पाहिजे, ते खूप चांगलं असतं. किंवा मग आपले जे कपडे असतात, म्हणजे खूप अगदी फेकून द्यायला आलेले कपडे द्यायचे नाही, जे थोडेसे व्यवस्थित आहेत असे कपडे धुवून वगैरे आपण त्यांना दान करायचे आहे. आता त्याच्यानंतर आपल्या पितरांच्या स्मरणार्थ, तर आपण आपल्या पितरांच्या स्मरणार्थ देखील अन्नदान करायचं आहे. ह्या दिवशी त्याला खूप महत्त्व असतं आणि याच्यामध्ये शक्यतो तुम्ही म्हणजे गोड पदार्थ दान करा आणि उडदाच्या डाळीचे जे पदार्थ असतात ना, तर याला खूप महत्त्व असतं ह्या दिवशी म्हणजे दान करायला. तर तुम्ही ह्या दिवशी अन्नदान देखील करू शकता, हे खूप महत्त्वाचं महत्त्वाचं आहे. म्हणजे तुम्ही अन्नदान करा किंवा वस्त्रदान करा. म्हणजे आपण म्हणतो ना की कोणी गरीब असेल तर त्यांना कपडे किंवा मग आपण ब्लँकेट वगैरे देतो, अंगावरच्या चादरी वगैरे. तर तुमच्या म्हणतो ना आपण की तुमच्या ऐपतीनुसार, तुमच्या परिस्थितीनुसार आणि तुमच्या इच्छेनुसार तर तुम्ही ह्या गोष्टी करायच्या आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की म्हणजे आपल्याला कोहळ्याचं फळ माहिती आहे का, की तुम्हाला कोहळ्याचं फळ माहिती असेल की ते कोहळ्याचं फळ आणायचं आहे आणि ते आधी स्वच्छ पुसून घ्यायचं. आपण जेव्हा बाहेरून दुकानातून आणतो ना तर ते स्वच्छ पुसून घ्यायचं. त्याच्यानंतर त्याच्यावर आपण कुंकू आणि स्वस्तिक काढायचं आहे आणि हे स्वस्तिक काढल्यानंतर ते कोहळं जे आहे ना तर ते लाल कापडात बांधायचं आणि हे कोहळं आपल्या दरवाजाच्या बाहेर बांधायचं आहे आपण. आणि बाहेर जागा नसेल तर तुम्ही आतमध्ये बांधलं तरी चालेल. हे कोहळं कसं असतं की एक तर येणाऱ्या जाणाऱ्याच्या नजरेत यावं किंवा मग तो व्यक्ती त्याच्या म्हणतो ना आपण त्याच्या खालून गेला पाहिजे, तो आपल्या घरात येताना तो त्याच्या खालून आला पाहिजे. तर अशा ठिकाणी हे कोहळं आपण बांधायचं आहे. आणि आता हे कोहळं का बांधतात की आपल्या घरामध्ये जर काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा नजरदोष असेल किंवा बाहेरील बाधा असेल तर याच्याने खूप फरक पडतो, ह्या गोष्टी याच्याने कमी होतात. आता आपण बघतो की ते कोहळ्याचं फळ आहे ना तर काही काहींच्या घरामधलं म्हणजे एकदम पंधरा दिवस महिनाभरामध्येच खराब होतं आणि काही काहींच्या घरामध्ये अगदी ते सहा सहा महिने देखील व्यवस्थित राहतं. तर हे आपल्या घरातल्या नकारात्मक ऊर्जेवर डिपेंड आहे. तर आता आपल्याला कोहळं देखील आपल्या म्हणजे मुख्य दरवाजाच्या बाहेरून किंवा आतमधून आपल्याला बांधायचं आहे. त्याच्यानंतर आता शेवटचा उपाय की आपल्याला आपल्या घरावरून नारळाचा उतारा करायचा आहे. आता हे बघा, आता खूप जण म्हणतील की आम्ही भाड्याच्या घरामध्ये राहतो तर काय करायचं, तर म्हणजे तसं तर करू नका. म्हणजे भाड्याच्या घरात राहत असेल तर नाही करायला पाहिजे उतारा. ठीक आहे, हे झालं. तर आता आपण नारळाचा उतारा, तर आता आपण त्याच्यावर काय करायचं की जे शेंदूर असतो ना तर नारळावर त्या शे शेंदूरनी स्वास्तिक काढायचं आहे नारळावर. आणि हे नारळ आपण आपल्या घरा म्हणजे आपल्या घरावरून म्हणजे आपल्या मुख्य दरवाजावरून सात वेळेस उतरवायचं आहे आणि श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं म्हणत आपण हे नारळ सात वेळेस उतरायचं आहे. आणि हे नारळ आपण अशा ठिकाणी टाकायचे. म्हणजे आता आपण बघतो बघा की म्हणजे रस्त्यावर नेऊन टाकतात, पण आपण असं करायचं नाही. आपण स्वामी सेवेकरी आहोत, म्हणजे आपलं चांगलं करायचं आणि दुसऱ्यांचं वाईट करायचं हे आपल्याला पटत नाही, तर आपण असं काही करायचं नाही. आ ठीक आहे, जिथे आता कोणी जात नाही ना, तर अशा ठिकाणी तुम्ही ते नारळ टाकायचं किंवा सरळ म्हणजे एक सरळ सोपी गोष्ट की आपला डस्टबिन आहे ना, तर तो बाहेर ठेवायचा, नारळाचा उतारा करायचा, तो डस्टबिनमध्ये टाकायचा आणि दुसऱ्या दिवशी आपण कचऱ्याच्या गाडीमध्ये ते टाकून द्यायचं आहे. म्हणजे कसं आहे की आपलं चांगलं करताना दुसऱ्याचं वाटोळं झालं नाही पाहिजे, की दुसऱ्यांना आपल्यामुळे त्रास झाला म्हणजे व्हायला नको आहे. आपण ही गोष्ट लक्षात ठेवायची. आपण हे जे उपाय तपाय करतो ना, त्याच्यामुळे इतर कोणालाही त्रास होता कामा नये. तर अशा प्रकारे आपण अमावस्याच्या दिवशी हे सगळे उपाय किंवा मग सेवा आपण करायची आहे. तर झालेली सेवा आपण स्वामींच्या चरणी रुजू करूया. व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.